रत्नागिरीतील प्रस्तावित रेवस रेड्डी सागरी महामार्ग काळबादेवी येथून जमिनीवर जावा अशी मागणी काळबादेवी ग्रामस्थांनी जिल्हा प्रशासनाला निवेदन देऊन केली आहे.
आमची सर्वात महत्त्वाची मागणी म्हणजे संरक्षण बांधारा. जो गाव आमचा जो संपूर्ण आहे, हा गाव जो आहे तो पूर्णपणे समुद्रकिनारी आहे. वर्षानुवर्ष गावाच्या धूप प्रतिबंधक बांधाऱ्याची जी आमची मागणी आहे ती धूप प्रतिबंधक बांधाऱ्याची मागणी आमची हळूहळू पूर्ण होते, परंतु हा जो सागरी महामार्ग आहे रेड्डी रेवस, हा जर समुद्रकिनारी जमिनीवरून गेला आणि गावाच्या पश्चिम भागातून गेला तर पूर्णपणे धूप प्रतिबंधक बांधाऱ्याची आम्हाला गरज राहणार नाही आणि ती प्रमुख मागणी आमची आहे. दुसरी मागणी त्याच्यामधली अशी आहे की आमच्या गावातून रस्ता मार्गे जर हा महामार्ग गेला तर गावामध्ये उद्योगधंद्यांच्या दृष्टीने प्रवासी किंवा टुरिस्ट जे आहेत ते गावामध्ये उतरतील आणि गावातील तरुण उद्योजक जे आहेत, तरुण जे बेरोजगार तरुण आहेत त्यांना त्यामध्ये चांगल्या प्रकारे रोजगार उपलब्ध होईल. होमस्टे असतील, हॉटेल्स असतील, स्टॉल असतील, हे त्या ठिकाणी उपलब्ध होतील आणि त्या दृष्टीने आम्हाला पर्यटनाच्या दृष्टीने तिथे उद्योग निर्माण होतील. या दृष्टीने आम्हाला जो महामंडळातर्फे जो फ्लायओव्हर मार्गे मग खाडी पूल झाल्यानंतर डायरेक्ट फ्लायओव्हर मार्गे बसणीच्या रस्त्याला जो रस्ता जोडणार आहे तो जर तसा झाला तर पूर्णपणे गावाला त्याचा काहीही संपर्क राहणार नाही. गावाच्या विकासाच्या दृष्टीने, गावाच्या सौंदर्याच्या दृष्टीने खूप त्याच्यामध्ये हानी होणार आहे. तर आम्हाला त्या मार्गाला आमचा विरोध आहे आणि जो रस्ता मार्गे जो रस्ता काढणार आहे त्याला आमचा पाठिंबा राहणार आहे आणि तशी आमची आग्रही मागणी राहणार आहे. अजूनपर्यंत ग्रामस्थ कुठच्याही संघर्षाच्या मनस्थितीत नाहीत. अजूनपर्यंत सगळे जे ग्रामस्थ आहेत ते प्रशासनाला सहकार्य करत आहेत, परंतु यापुढे आमच्या मागणीचा जर योग्य विचार झाला नाही तर पुढच्या टप्प्यात कशा प्रकारचा संघर्ष करायचा या दृष्टीने ग्रामस्थ त्या दृष्टीने विचार करतील. परंतु आमचा पूर्णपणे आमचे जे पालकमंत्री आहेत त्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे. त्यांनी वेळोवेळी सांगितलेलं सुद्धा आहे पालकमंत्र्यांनी की ज्या ज्या वेळेला ग्रामस्थ जी मागणी करतील त्याबरोबर मी राहणार आहे. तर आत्ता साधारणपणे आम्ही सहाशेच्या वरती निवेदनावर सह्या घेतलेल्या आहेत. म्हणजे एवढे ग्रामस्थ जर एकत्र असू आणि त्यांची जर मागणी असेल तर पालकमंत्र्यांना आमचं संपूर्ण ग्रामस्थांतर्फे आव्हान राहणार आहे की आम्हाला ग्रामस्थांच्या तुम्ही पाठीशी राहा आणि ग्रामस्थांच्या मागणीप्रमाणे आम्हाला जो मार्ग आहे तो जमिनीवरून नेण्याचा तुम्ही आम्हाला शासन दरबारी किंवा महामंडळाला त्याच्यामध्ये आग्रह राहून आमचे म्हणणं तुम्ही महामंडळाकडे किंवा शासनामध्ये मांडावं असं आमची सर्वांची इच्छा आहे. प्रांतांना निवेदन दिलेलं आहे आणि त्यांच्याजवळ सुद्धा हीच भूमिका आम्ही मांडलेली आहे. यानंतर जर आवश्यकता वाटली तर महामंडळाचे अध्यक्ष एकनाथजी शिंदे आणि महामंडळाच्या उपाध्यक्ष माधुरीताई मिसाळ यांच्याकडे आम्ही निवेदन देणार आहोत. पालकमंत्र्यांना सुद्धा आम्ही प्रत्यक्ष या संदर्भात भेटणार आहोत.